एलसीबी सिंधुदुर्गच्या वतीनं वेंगुर्लेतील मठ चेकपोस्टवर गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीवर मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत सुमारे 20 लाखांचा आयशर, 50,90,000ची गोवा बनावटीची दारू यांसहित एकूण 70,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वेंगुर्लेतील वायंगणी कांबळीवाडी येथील 32 वर्षीय युवक कल्पेश एकनाथ कांबळी याचा मृतदेह वायंगणी नाद्रुकवाडी येथील पाण्याच्या विहिरीमध्ये आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह सकाळी नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दाभोळे धुरीवाडी येथील जलजीवन मिशनचे 3-13 वाजले. जलवाहिन्या टाकताना पायवाटांची दुर्दशा झाली असून पाणी येत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. आमच्याच मदतीनं राणे अनेक वर्ष निवडून येतात, मात्र आमच्या पदाधिकाऱ्यांची अजून कोणतीही कामं केलेली नाहीत, अशी खंत मनसेचे नेते संदीप दळवी यांनी व्यक्त केली. 28 मे 2025चं परिपत्रक रद्द करावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघ सिंधुदुर्गच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. कोणतंही कारण नसताना स्थानिक रहिवाशाला शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोडामार्ग बाजारपेठेतील एका परप्रांतीय न्हाव्यासहित त्याच्या पत्नीवर दोडामार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकारानं शहरात खळबळ उडाली आहे. परमे मंदिराजवळच्या ओढ्यावरील कॉजवेचा भाग खचल्यानं वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. कॉजवे पूल सातत्यानं पाण्याखाली असल्यानं पुलाला मोठा धोका असून वेळीच डागडुजी न झाल्यास जीवितहानी होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गात 813 साकव असून 400हून अधिक साकव हे नादुरुस्त असून नागरिकांनी साकवांचा वापर करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. वेताळ बांबर्डे येथील कदमवाडी शाळेची झालेली दुरवस्था पाहून पालकांनी मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतलाय. परंतु शिवसेना नेते आनंद शिरवलकर आणि शिक्षणाधिकारी आंगणे यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर शाळा नियमित सुरू झाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकूळ नंबर 4 मराठी येथे प्रवेशोत्सव झाला. सर्व मुलांनी रंगबिरंगी फेटे परिधान करून टाळ वाजवत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावात प्रवेश रॅली काढण्यात आली. शिरगावातील लईराई देवीच्या जत्रेत चेंगराचेंगरीत जखमी झालेल्या दोडामार्ग आंबडगाव येथील सुरेश शंकर गवस, गणपत गवस, शशिकांत गवस यांना गोवा सरकारकडून प्रत्येकी 1 लाखाची मदत देण्यात आली. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते धनादेश प्रदान करण्यात आले. चिपळूणात सोमवारी मुसळधार पाऊस पडल्यानं काही ठिकाणी दुर्घटना घडल्या तर काही ठिकाणी नद्यांना महापूर सुद्धा आले. मात्र मंगळवारी अचानक पावसानं माघार घेतली असून सकाळपासूनच उघडीप दिली.
मुसळधार पावसामुळे गोळवली परिसरात भूस्खलन झाल्याची घटना सोमवारी पहाटे घडली. जानू गंगाराम करंडे, महादेव भागोजी करंडे आणि गणू करंडे यांच्या मालकीच्या डोंगराचा मोठा भाग खचल्यानं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुहागर भातगाव वडाची वाडी इथं जिल्हा परिषदेच्या रस्त्यावर दरड कोसळल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अखेर प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं दरड बाजूला करून मार्ग मोकळा केला. शाळेच्या पहिल्याच दिवशी सकाळची एसटी बस दरडीमुळे अडकली. गोव्यातील कोलवाळ पुलाजवळ एका मालवाहू कंटेनरला आग लागली. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं, मात्र आगीत कंटेनरची केबिन जळून खाक झाली. हा कंटेनर दारूच्या बॉक्सनं भरलेला आढळून आला. गोव्याच्या मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळानं 1 कोटी प्रवाशांचा टप्पा ओलांडलाय. 2 वर्ष आणि 4 महिन्यात 1 कोटी प्रवाशांचं आगमन झालं. लग्न करण्यासाठी प्रेमी युगुल कर्नाटकातून गोव्यात आलं. वादावादीनंतर प्रियकरानं प्रेयसीचा गळा चिरला. संजय केविन एम असं अटक करण्यात आलेल्या संशयित तरुणाचं नाव आहे, तर रोशिनी मोसेम एम असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. पोलिसांनी 24 तासात संशयिताला अटक केली. कौटुंबिक वादातून 25 वर्षीय चंद्रशेखर पाटील उर्फ संजू या तरुणानं आई सुषमा कळंगुटकर पाटील हिच्यावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. मुंबईतील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी प्रस्तावित वॉटर मेट्रो प्रकल्पाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी या प्रकल्पाच्या कामाला गती देण्याचे निर्देश दिले. बस तासगावकडे येत असताना चालकाचा अचानक ताबा सुटला आणि बस रस्त्यालगत असलेल्या खोल विहिरीच्या दिशेनं भरधाव वेगानं गेली. दैव बलवत्तर म्हणून एसटी काठावरच थांबली. ओमानची राजधानी मस्कट ते कोची दिल्ली इंडिगो विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली. यामुळे विमानाचे नागपूर विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. संशयास्पद काही आढळून आलं नाही. उत्तर प्रदेशातील महाराजगंजमध्ये प्रियंका नामक तरुणीनं संसार होण्याअगोदरच टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. मात्र प्रियकरानं सरणावर असलेल्या प्रेयसीच्या भांगेत कुंकू भरत तिला मुखाग्नी दिला. पुढील काही महिन्यात जागतिक स्तरावर व्हॉट्सअॅप स्टेटसवर जाहिराती लॉन्च करणार आहे. फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरील जाहिरातीप्रमाणेच आता व्यावसायिकांना लवकरच जाहिरातींसाठी नवा पर्याय उपलब्ध होणार आहे. भारताची स्टार फलंदाज स्मृती मानधना हिनं आयसीसी महिला एकदिवसीय खेळाडूंच्या क्रमवारीत पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावलं. यासह तिनं तब्बल 6 वर्षांचा दुष्काळ संपुष्टात आणलाय. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी उच्च न्यायालयानं आरसीबी, डीएनए कंपनी आणि केएससीए यांना नोटीस बजावली आहे.